नमस्कार. फॅट लॉस, मसल गेन की दोन्ही एकत्र, याबद्दल ऑनलाईन इतकी माहिती आहे की कोणाचं ऐकावं हेच कळत नाही. पण काळजी नसावी. आज आपण हाच सगळा गोंधळ दूर करणार आहोत आणि तोही प्रसिद्ध तज्ज्ञ ॲलन अर्गॉन यांच्या संशोधनाच्या आधारे. चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया.
हे तर आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल, बरोबर ना, की एका जेवणात आपलं शरीर फक्त तीस ग्रॅम प्रोटीन वापरतं आणि बाकीचं सगळं वाया जातं. याचमुळे तर अनेक जण दर दोन तीन तासांनी छोटे छोटे प्रोटीन मील्स घेत राहतात. पण या तीस ग्रॅम रूलमध्ये खरंच काही तथ्य आहे का? चला शोधून काढूया.
चला मग याच सर्वात मोठ्या आणि वरविरंगिंग गैरसमजापासून सुरुवात करूया. एकदा का हे कोडं सुटलं की न्यूट्रिशनबद्दलचे इतर अनेक प्रश्न आपोआपच सोपे होऊन जातील.
आणि खरा मुद्दा इथेच आहे. लोकांना वाटतं प्रोटीन म्हणजे फक्त मसल बनवण्यासाठीचं इंधन. पण आपलं शरीर त्यापेक्षा खूप हुशार आहे. ते प्रोटीनचा वापर हॉर्मोन्स तयार करण्यासाठी, आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी, इतकंच काय तर आपले डीएनएच्या दुरुस्तीसाठी सुद्धा करतं. त्यामुळे खाल्लेलं प्रोटीन कधीच वाया जात नाही, त्याचा कुठेतरी योग्य वापर होतोच.
मग प्रश्न असा आहे की हा तीस ग्रामचा आकडा आला तरी कुठून? तर जुने अभ्यास खूप कमी व्यायाम करणाऱ्या लोकांवर झाले होते. पण जेव्हा नवीन संशोधनात जास्त मेहनत करणाऱ्या, म्हणजे पूर्ण शरीराचा व्यायाम करणाऱ्या लोकांचा अभ्यास केला गेला, तेव्हा चित्रच बदललं. त्यांना आढळलं की जेव्हा शरीर जास्त मेहनत करतं तेव्हा ते चाळीस ग्राम किंवा त्यापेक्षाही जास्त प्रोटीन आरामात वापरू शकतं. म्हणजे नियम आता बदलला आहे.
तर मग नक्की किती प्रोटीन घ्यायला हवं? ॲलन ॲरोगॉन आणि ब्रँड शॉनफेल्ड यांनी एक सोपा नियम दिला आहे. तो म्हणजे शरीराच्या वजनाच्या प्रत्येक पाऊंडसाठी सुमारे zero point twenty five gram protein प्रत्येक जेवणात घ्या. मसल्सच्या वाढीसाठी ही एक उत्तम सुरुवात आहे.
आता वळूया दुसऱ्या मोठ्या गैरसमजाकडे, ॲनाबॉलिक विंडो. ती भीती की वर्कआउट झाल्यावर तीस मिनिटांच्या आत प्रोटीन शेक नाही घेतला तर सगळी मेहनत वाया जाणार. पण खरंच इतकी घाई करायची गरज आहे का? चला, विज्ञान काय म्हणतं ते पाहूया.
ॲलन अरागॉन यांची ही उपमा एकदम परफेक्ट आहे. विचार करा, दिवसभरात आपण किती प्रोटीन खातो? हा आपला केक आहे आणि ते आपण वर्कआउटनंतर लगेच खातो की नाही, ही फक्त त्या केकवरची सजावट आहे. केकच नसेल तर सजावटीला काय अर्थ आहे, बरोबर?
या टेबलमध्ये हा बदल अगदी स्पष्ट दिसतोय. आधी तीस साठ मिनिटांच्या संधीच्या खिडकीमुळे खूप ताण यायचा, पण आता आपल्याला माहीत आहे की व्यायामाचा प्रभाव शरीरावर पुढचे अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास टिकतो. त्यामुळे आपलं लक्ष वेळेपेक्षा जास्त दिवसभरात एकूण किती प्रोटीन घेतोय यावर असायला हवं.
सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर, जर वर्कआउटच्या दोन चार तास आधी चांगलं जेवण झालं असेल तर शरीरात आधीच पोषक तत्व उपलब्ध असतात. त्यामुळे वर्कआउट संपल्या संपल्या प्रोटीन शेकसाठी धावपळ करण्याची काहीही गरज नाही. आरामात घरी जाऊन जेवण केलं तरी चालतं.
हा तर सध्याचा एकदम ट्रेंडिंग विषय आहे. सकाळी उठून उपाशीपोटी कार्डिओ करणं हे फॅट लॉससाठी खरंच एखादी जादूची गोळी आहे का? चला, यामागचं विज्ञान समजून घेऊया. हो, हे खरंय. जेव्हा आपण उपाशीपोटी व्यायाम करतो, तेव्हा आपलं शरीर ऊर्जेसाठी थेट फॅट सेलचा वापर करतं. त्यामुळे व्यायामाच्या वेळी जास्त फॅट बर्न होते. ऐकायला तर भारी वाटतं, नाही का? पण गोष्ट इथेच संपत नाही.
आणि हा आहे खरा ट्विस्ट. आपलं शरीर खूप हुशार आहे. ते दिवसभरात ऊर्जेचा वापर बॅलन्स करतं. जर सकाळी जास्त फॅट वापरली, तर दिवसभरात ते ऊर्जेसाठी कमी फॅट आणि जास्त कार्ब्स वापरेल. त्यामुळे चोवीस तासांच्या शेवटी हिशोब सारखाच होतो.
हे सिद्ध करण्यासाठी ॲरागॉन आणि शॉनफेल्ड यांनी एक मस्त अभ्यास केला. त्यांनी दोन गट तयार केले, एक उपाशीपोटी व्यायाम करणारा आणि दुसरा खाऊन व्यायाम करणारा. महत्त्वाचं म्हणजे दोघांनाही दिवसभरात सारख्याच कॅलरीज आणि प्रोटीन दिलं आणि निकाल, दोन्ही गटांनी सारखंच फॅट लॉस केलं. यावरून हेच सिद्ध होतं की व्यायामाच्या वेळेपेक्षा दिवसभरातील एकूण कॅलरीज जास्त महत्त्वाच्या आहेत. तर या सगळ्यातून आपण काय शिकायचं? सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे सातत्य. जे आपल्याला सोयीचं आहे आणि जे आपण रोज करू शकतो तेच सर्वोत्तम. उपाशीपोटी व्यायाम करून चांगलं वाटत असेल तर नक्की करा आणि जर व्यायामाआधी खाऊन ऊर्जा मिळत असेल तर तसं करा.
चला, आतापर्यंत आपण गैरसमज दूर केले. आता वळूया एका जबरदस्त स्ट्रॅटेजीकडे. फिटनेस विश्वाचं होली ग्रेल म्हणजे एकाच वेळी मसल बनवणं आणि फॅट कमी करणं हे कसं शक्य आहे ते पाहूया.
हे अवघड वाटणारं ध्येय साधण्यासाठी एक सोपी तीन स्टेपची रेसिपी आहे. एक, सातत्यपूर्ण रेझिस्टन्स ट्रेनिंग. दुसरं, खूप जास्त प्रोटीन घेणं आणि तिसरं, गरजेपेक्षा थोड्या जास्त कॅलरीज घेणं, जेणेकरून शरीराला ऊर्जा मिळेल.
आता हे ऐकून तर आश्चर्यच वाटेल. काही अभ्यासांमध्ये जेव्हा लोकांच्या आहारात फक्त प्रोटीनच्या माध्यमातून अतिरिक्त कॅलरीज वाढवल्या गेल्या, तेव्हा त्यांनी फॅट गमावली किंवा अजिबात मिळवली नाही. याचं कारण म्हणजे प्रोटीन पचवण्यासाठी शरीराला जास्त ऊर्जा खर्च करावी लागते. हा आहे प्रोटीनचा जादुई परिणाम.
चला, आता शेवटच्या भागाकडे जाऊया. एक रॅपिड फायर राऊंड, जिथे आपण काही पदार्थांबद्दलची भीती पटकन दूर करू.
पहिला प्रश्न, सीड ऑइल्स म्हणजे बियांपासून बनवलेली तेलं खरंच विषारी आहेत का? यावर ऑनलाईन खूप चर्चा चालते.
हे आकडे कदाचित तुम्हाला धक्का देतील. अनेक अभ्यासांच्या एका मोठ्या विश्लेषणात असं दिसून आलं की कॅनोला तेलामुळे एल डी एल म्हणजेच वाईट कोलेस्ट्रॉल कमी करण्यात ऑलिव्ह तेलापेक्षाही जास्त मदत झाली. याचा अर्थ ऑलिव्ह तेल वाईट आहे असा नाही, पण सीड ऑइल्सना सरसकट विषारी म्हणणं चुकीचं आहे.
आता पुढचा खलनायक, आर्टिफिशियल स्वीटनर्स. ते आपल्यासाठी खरंच वाईट आहेत का?
याचं उत्तर आहे, खरं तर नाही. पुराव्यांनुसार बहुतेक आधुनिक स्वीटनर्स सामान्य प्रमाणात वापरल्यास पूर्णपणे सुरक्षित आहेत. उलट वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी ते एक उपयुक्त साधन ठरू शकतात, कारण ते कॅलरीशिवाय गोड चव देतात.
आणि हा शेवटचा विचार या संपूर्ण विश्लेषणाचा सार आहे. पोषणाकडे भीती आणि बंधनांच्या दृष्टिकोनातून पाहण्याऐवजी जर आपण मूलभूत गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं आणि खाण्याच्या स्वातंत्र्याचा आनंद घेतला तर? विचार नक्की करा.